आपण अनेकदा पाहतो एक भव्य, तेजस्वी, विराट शिवलिंग आणि त्याच्या बाजूला जलाभिषेक करणारे भक्त आणि महादेवांच्या मूर्तीत एक खास गोष्ट, त्यांच्या गळ्यामध्ये आहे गुंडाळलेला एक साप. किती विचित्र गोष्ट आहे नाही? देवाच्या गळ्यामध्ये साप, एक विषारी जीव, तोही देवाच्या इतक्या जवळ. पण मित्रांनो, ही गोष्ट इतकीच साधी नाही. ही एक कथा आहे एका अनंत विश्वातील परमशक्तीची आणि एका सापाची. ही कथा तुमचं मन, भावनांचं झरं आणि श्रद्धेचा झरा उलगडून टाकेल. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण पाहणार आहोत महादेवाच्या गळ्यामध्ये साप का असतो. तर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव, पर्वत, नद्या, वारे, झाडं सगळं काही सजीव केलं. पण एक जो जीव होता जो अत्यंत असा विशेष होता, तो म्हणजे काय? सर्प. साप म्हणजे विष, साप म्हणजे भीती आणि साप म्हणजे संकटाचं प्रतीक असं आपल्या सगळ्यांना वाटतं. पण या सापाचं मन मात्र वेगळं होतं. मी कोणाच्या उपयोगी येऊ शकत नाही का, असं तो ब्रह्मदेवापाशी गेला आणि त्याने त्याला विचारलं. ब्रह्मदेव म्हणाले, तू अत्यंत ताकदवान आहेस, पण तुझं विष तुला कोणाच्या जवळ जाऊ देणार नाही. तो साप एक निर्णय घेतो, मी जिथे निवास करेल तिथं कोणाचं नुकसान होणार नाही आणि मी सगळ्यांचं संरक्षण करेल, असं त्याने निर्धार केला. एक वेळ अशी आली जेव्हा समुद्रमंथनाची वेळ आली. देव आणि दैत्य दोघांना मंदार पर्वताला मंथण्यासाठी वासुकी नागाला दोरीसारखं वापरावं लागलं. वासुकी नागाच्या तोंडातून विष बाहेर यायला लागलं, ज्याला हलाहल विष असं म्हणतात. तेवढं ते विष पाहून सृष्टी घाबरली. देव, दानव, ऋषी, यक्ष सगळे दूर पळाले. कोणीतरी हवं होतं जो ते विष पचवू शकतो. तेव्हा समोर आले महादेव. महादेवांनी विष पिऊन ते गळ्यात थांबवलं. तेव्हापासून त्यांना नीलकंठ म्हणतात. पण या विष प्यायलं तेव्हा त्यांचं शरीर थरथर कापत होतं. त्यांना थंडावा हवा होता. तेव्हा एक सर्प त्यांच्या गळ्यात येऊन बसला. तसंच गंगामाई जशी त्यांच्या जटांमध्ये आहे, चंद्र जसा त्यांच्या कपाळावर आहे, तसाच नाग त्यांच्या गळ्यामध्ये आहे. हा सर्प केवळ एक प्राणी नाही, तो शिवशक्तीचं प्रतीक आहे. त्याच्या विषामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा शिवाच्या गळ्यापर्यंत पोहोचू शकली नाही. सापाने स्वतःचा विषारी स्वभाव बाजूला ठेवून महादेवाच्या अंगावर सुरक्षा कवचच घातलं. आजही ते नाग, वासुकी, तक्षक, शेष हे महादेवांच्या भोवती असतात. साप म्हणजे काळ, साप म्हणजे कुंडलिनी शक्ती आहे. योगशास्त्रामध्ये सांगितलं जातं, आपल्या शरीरात 4-7 असे चक्र असतात. या चक्रांमध्ये जी ऊर्जा आहे ती सर्पाकृतीने गुंडाळली असते, तिला आपण कुंडलिनी म्हणतो. महादेव हीच शक्ती जागृत करणारे देव आहेत आणि साप हे त्यांच्या गळ्यात आहे कारण ते वेळेवर नियंत्रण ठेवतात. वर, मृत्यूवर, भयावर आणि विषावर जे जिंकलं तेच महादेव.
अशीच एक गोष्ट आहे. एका गावामध्ये एक शिवभक्त होता. एक रात्री त्याने महादेवाची पूजा करताना गळ्यात एक मृण्मयी सर्प बनवला आणि महादेवाला अर्पण केला. तो साप पूजेसाठी बनवलेला असला तरी रात्री तो सजीव झाला. तो भक्त घाबरला आणि आवाज आला, भिवू नकोस, ज्याने माझ्या भक्तीने सापाला प्रेम दिलं त्याच्यासाठी मी सापालाही अंगीकारलं. आज आपण जसं नागपंचमी साजरी करतो, सर्पांना दूध अर्पण करतो, त्यांची पूजा करतो, हे का करतो? कारण सर्प हे केवळ भूमीचं रक्षण करत नाहीत, ते महादेवांचे सेवक देखील आहेत. महादेव जिथे असतात तिथे नकारात्मकता तशीच जाते. गळ्यामध्ये साप असणं म्हणजे मृत्यूवर विजय प्राप्त केलेला देव आहे. सापाला जिथे इतर जण भय समजतात तिथे महादेव त्याला शरण घेतात, कारण त्यांचं प्रेम, त्यांची भक्ती आणि त्यांची कृपा हेच खरे शस्त्र आहेत. महादेव शिकवतात, तुमचं अंतरंग जर शुद्ध असेल तर कोणतंही विष तुमचं काही वाकडं करू शकत नाही. म्हणूनच महादेवाच्या गळ्यामध्ये एक सर्प आहे, जो जो आहे विषाचं प्रतीक, तोच बनतो रक्षणाचं चिन्ह. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.